नमस्कार मित्र हो, माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. सातव्या वेतन आयोगाशी संबंधित अतिशय एक महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन मी या ठिकाणी आलेलो आहो. जसं की आपण स्क्रीनवर पाहता, एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर पदोन्नती मिळालेल्या कर्मचाऱ्यांची वेतन निश्चिती कशी करायची. आज बरेच कर्मचारी हा प्रश्न विचारतात की एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर जर पदोन्नती मिळाली असेल तर अशा कर्मचाऱ्यांचं जे फिक्सेशन आहे किंवा अशा कर्मचाऱ्यांची वेतन निश्चिती जी आहे ती कशी करायची. तर त्यांच्याच आग्रहास्तव हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. तरी विनंती की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा, कुठे स्किप करू नका. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि आता आपण ते उदाहरण एक पाहणार आहोत. एक जानेवारी दोन हजार सोळाला बेसिक पे तेरा हजार नऊशे नव्वद आहे आणि त्या कर्मचाऱ्याचा ग्रेड पे आहे त्रेचाळीसशे रुपये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट काय आहे की एक जानेवारी दोन हजार सोळाला ज्या कर्मचाऱ्याचं बेसिक तेरा नऊशे नव्वद होतं त्या कर्मचाऱ्याला एक फेब्रुवारी दोन हजार सोळाला पदोन्नती मिळालेली आहे आणि ग्रेड पे जो आहे तो चार हजार चारशे झालेला आहे. त्यामुळे इथं प्रश्न उपस्थित झाला आहे की जानेवारीची वेतन निश्चिती कशी करावी आणि फेब्रुवारी महिन्याची वेतन वेतन निश्चिती कशी करावी. आता एक खूप छोटी ट्रिक्स आहे, ज्या ट्रिक्सद्वारे तुम्ही सहज कुठल्याही कर्मचाऱ्याचं एक जानेवारी दोन हजार सोळा नंतरची पदोन्नती आणि त्याचं जे काही वेतन आहे ते पे मॅट्रिक्स टेबलमध्ये कसं निश्चित करायचं ते सहज शिकणार आहात. तरी विनंती की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तरच तुम्हाला हे ट्रिक्स सहज वापरता येईल. आता आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहत आहात एक पे मॅट्रिक्स टेबल दिलेला आहे आणि ज्यामध्ये दोन कॉलम आहेत, एक त्रेचाळीसशेचा ग्रेड पे आणि चौवेचाळीसशेचा ग्रेड पे. आता जर आपल्याला हे पे मॅट्रिक्स टेबल हवे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला तो प्रोव्हाइड करेन. जास्त वेळ न घालवता आपण आता मुद्द्याकडे. तर एक जानेवारी दोन हजार सोळाला तेरा नऊशे नव्वद हे बेसिक होतं आणि ग्रेड पे होता चार हजार तीनशे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे एक जानेवारीचं बेसिक ठरवताना आप सातव्या वेतन आयोगातलं मूळ वेतन ठरवताना बेसिक अधिक ग्रेड पे गुणिला दोन पॉईंट सत्तावन्न करायचं आहे. इथं स्क्रीनवर तुम्ही पाहता तेरा हजार नऊशे नव्वद अधिक चार हजार तीनशे गुणिला दोन पॉईंट सत्तावन्न, म्हणजे याचा जर गुणाकार केला तर तो गुणाकार येत आहे सत्तेचाळीस हजार पाच पॉईंट तीन. आपण स्क्रीनवर ते पाहत आहात. सत्तेचाळीस हजार पाच पॉईंट तीन हे जे बेसिक आलेलं आहे ते आहे एक जानेवारी दोन हजार सोळाचं. परंतु हे बेसिक आपल्याला पे मॅट्रिक्स टेबलमध्ये शोधायचं आहे आणि कोणत्या कॉलममध्ये शोधायचं आहे तर ते शोधायचं आहे त्रेचाळीसशेच्या जो ग्रेड पे आहे त्या कॉलममध्ये आपल्याला शोधायचं आहे. आता डाव्या बाजूला जो काही पे मॅट्रिक्स टेबल आहे तो ऑथेंटिकेट आहे. जो पे मॅट्रिक्स टेबल अधिसूचनेमध्ये दिलेला आहे त्याच्यावरूनच तो बनवलेला आहे, कुठेही मनानं त्यामध्ये कॅल्क्युलेशन नाही, त्यामुळे आपण त्या पे मॅट्रिक्स टेबलमध्ये निश्चिंत राहा. आता एस चौदाच्या जे काही कॉलम आहे त्यामध्ये जर आपण सत्तेचाळीस हजार पाच पॉईंट तीन जर शोधतो म्हटलो तर आपल्याला खाली खाली यावं लागेल चार पाच सहा सात आठ. आता सात आणि आठ ह्या ज्या काही स्तर आहेत त्यामध्ये आपल्याला एक शेहेचाळीस हजार शंभर आणि सत्तेचाळीस हजार पाचशे असे हे दोन अंक दिसत आहेत की या संख्येमध्ये किंवा या दोन कॉ आपल्या ज्या काही आडव्या ओळी आहेत त्याच्यामध्ये हा अंक बसतो सत्तेचाळीस हजार पाच पॉईंट तीन. परंतु आपल्याला कोणचा अंक घ्यायचा आहे, सत्तेचाळीस हजार पाच पॉईंट तीनपेक्षा मोठी संख्या त्याच कॉलममध्ये आपल्याला शोधायची आहे. तर सत्तेचाळीस हजार पाच पॉईंट तीनपेक्षा मोठी संख्या आहे सत्तेचाळीस हजार पाचशे. याचा अर्थ सत्तेचाळीस हजार पाचशे जे आहे ते आपलं एक जानेवारी दोन हजार सोळाचं बेसिक होणार आहे. आपला गुणाकार जरी सत्तेचाळीस हजार पाच पॉईंट तीन जरी आला तरी त्रेचाळीसशेच्या कॉलममध्ये सत्तेचाळीस हजार पाचपेक्षा मोठी रक्कम आपल्याला पाहायची आहे, ती आहे सत्तेचाळीस हजार पाचशे. म्हणून आपलं एक जानेवारी दोन हजार सोळाचं बेसिक होत आहे सत्तेचाळीस हजार पाचशे. त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट फार महत्त्वाची आहे. सहाव्या वेतन आयोगामध्ये जेव्हा पदोन्नती व्हायची त्यावेळेस फक्त आपला ग्रेड पे बदलायचा, आपल्याला कुठलीही वेतनवाढ मिळत नव्हती. परंतु सातव्या वेतन आयोगामध्ये तो फरक भरून काढण्यासाठी एक नवीन बदल करण्यात आलेला आहे की ज्या दिवशी तुम्हाला वेतनवाढ मिळत आहे ती वेतनवाढ आपल्याला काय करायचं आहे, या पे मॅट्रिक्समध्ये शोधायचं आहे. आता या कर्मचाऱ्याला जानेवारीमध्ये सातवा वेतन आयोग लागला आणि फेब्रुवारीमध्येच याची पदोन्नती झाली, म्हणजे चौवेचाळीसशे ग्रेड पे लागला. तर आपल्याला काय करायचं आहे की जी एक जानेवारी दोन हजार सोळाचा आपण सुधारित पे मॅट्रिक्सनुसार जे काही वेतन शोधलं म्हणजे सत्तेचाळीस हजार पाचशे, तर या कर्मचाऱ्याला एक वेतनवाढ त्याच ग्रेड पेमध्ये मिळणार आहे. म्हणजे एक जानेवारी दोन हजार सोळाला जे सत्तेचाळीस हजार पाचशे आपलं बेसिक झालं होतं त्याच्या पुढील टप्पा किंवा पुढील <clears throat> जी काही संख्या आहे ती आपल्याला अठ्ठेचाळीस हजार नऊशे. आता जी आपल्याला अठ्ठेचाळीस हजार नऊशे जी संख्या सापडलेली आहे ते झालं एक फेब्रुवारी दोन हजार सोळाचं बेसिक, परंतु कोणत्या कॉलममधलं चार हजार तीनशे. परंतु एक फेब्रुवारी दोन हजार सोळाला सदरील कर्मचाऱ्याचा ग्रेड पे आहे चार हजार चारशे, म्हणून अठ्ठेचाळीस हजार नऊशे हा जो त्रेचाळीसशेच्या कॉलममधला पुढचा टप्पा आलेला आहे अठ्ठेचाळीस हजार नऊशे ही संख्या आपल्याला चौवेचाळीसशेच्या ग्रेड पेमध्ये पाहायची आहे. चौवेचाळीसशेच्या ग्रेड पेमध्ये जर आपण ती पाहिली तर अठ्ठेचाळीस हजार नऊशे आपल्याला दिसत नाही, तिथे दिसते आपल्याला अठ्ठेचाळीस हजार पाचशे आणि त्याच्या पुढील टप्पा आहे पन्नास हजार. तर आपल्याला अठ्ठेचाळीस हजार पाचशे न घेता आपल्याला पे मॅट्रिक्स टेबलमध्ये नेहमी पुढील संख्याच घ्यायची आहे. म्हणून एक फेब्रुवारी दोन हजार सोळाला सदरील कर्मचाऱ्याचं बेसिक होणार आहे पन्नास हजार.
कारण की हा फायदा आता सातव्या वेतन आयोगात झालेला आहे. मग सदरील कर्मचाऱ्याचं जर बेसिक एक फेब्रुवारी दोन हजार सोळाला चौवेचाळीसशेच्या ग्रेडने आपण शोधलं ते झालं पन्नास हजार. आता या पन्नास हजारावरच ज्या काही पुढील तीन वार्षिक वेतनवाढी आहे ते या कर्मचाऱ्याला मिळणार आहे. म्हणजे या कर्मचाऱ्याचं जर आपल्याला एक जुलै दोन हजार सोळाचं जर वार्षिक वेतनवाढ जर काढायची जर झाली तर ती होईल एकावन्न हजार पाचशे. जर एक जुलै दोन हजार सतराची जर वार्षिक वेतनवाढ काढायची जर झाली तर ती होईल त्रेपन्न हजार आणि एक जुलै दोन हजार अठराची जर वार्षिक वेतनवाढ पाहायची जर झाली तर ती होईल चोपन्न हजार सहाशे. तर अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक कर्मचाऱ्याचं एक जानेवारी दोन हजार सोळा नंतर जी काही पदोन्नती झालेली आहे तर त्यांचं वेतन निश्चिती करताना अशाच पद्धतीनं आपल्याला जाऊन तो ती जी संख्या आहे ती शोधायची आहे आणि त्यानुसार त्याचा तो लाभ मिळणार आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर माझं चॅनल जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि सातव्या वेतन आयोगाशी संबंधित बारीक सर्व कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी जरूर माझं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.